दिनांक 21 फेब्रुवारी रोजी मौजे सायारपाटी पूर्णा रोड येथे श्री हनुमान मूर्ती स्थापना व कलशारोहण सोहळ्याचे आयोजन सौ संध्याताई बालाजीराव कल्याणकर यांच्या वतीने करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी श्री गुरु महंत 108 जीवनदासजी महाराज चुडावेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या सोहळ्यानिमित्त हरिभक्त पारायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ परिसरातील अनेक भावी भक्तांनी घेतला.
आले त्यांना नमस्कार करते. आज आपल्या नांदेड उत्तर भागातून सगळे इथं आलेल्या माझ्या माता बहिणी, पूर्ण पाहुणे रावणे, ह्या आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला पहिलं क्लस्टरची एक मान्यता भेटली आणि या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम तुला म्हणजे कुठलंही कार्य व्हायचं म्हणजे देवापासून सुरुवात करावी लागते, म्हणून आपण मारुती मंदिराच्या कळसारोहणाच्या कार्यक्रमापासून हा कार्यक्रम छोट्या ठिकाणी वेळातला वेळ काढून सर्व पदाधिकारी, सर्व गुरुने आले, त्यांचे सर्वांचे धन्यवाद मानते आणि इथंच थांबते.
महिला क्लस्टर यांच्या लोकार्पण सोहळा निमित्ताने तसंच कीर्तनचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने बाबा आमचे गुरु अच्युत महाराज तसेच माझे दुसरे गुरु गोविंद गुरु महाराज, खंडूगुरु महाराज, तसेच शिवाचार्य महाराज, तसेच सर्व ज्येष्ठ मंडळी, मित्रमंडळी, सर्व पदाधिकारी, माता भगिनी, सर्वांना जय महाराष्ट्र करो. सर्व पाहुणे, या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने महिलासाठी हाताला काम लागण्यासाठी, महिलाला सक्षम बनण्यासाठी जे उपक्रम हाती घेतलेले आहे माझ्या सौ संध्या कल्याणकर, हे कार्यक्रम म्हणजे त्याचाच कार्यक्रम आहे, आमचा राजकीय नाही काही नाही, गुरु त्याने सगळा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि हे एक वर्षापासून या परिसरामध्ये माझ्या उत्तर नांदेड मतदारसंघामध्ये सक्षम बनण्यासाठी, महिलेला काम लावण्यासाठी आगळे वेगळे उपक्रम राबवित असतात आणि माझ्या खांद्याला खांदा लावून जनतेची सेवा करत असतात.
त्याला कोणतं पद नसताना हे काम करणं सोपं नाही. पद असल्यानंतर काम कोणी करते. आता मी ठीक आहे, आमदार आहे, मी काम करतो. आमदार असल्याने काहीच करू शकणार नाही. म्हणजे पद नसताना काम करणं तेवढं सोपं नाही. त्याच्यामुळं खरंच त्यांचं कौतुक करतो.
महिला शिवालय महिला उद्योग जे क्लस्टर आहे ते मंजूर झालेलं आहे. त्याचबरोबर मागच्या 1 ते 1.5 वर्षामध्ये आपण जे महिला छोट्या छोट्या स्केलवर गार्मेंटिंगची कामं करत होते, ज्यांना स्वतःच्या काही सुविधा उपलब्ध नाहीये, त्यांना आपण जिल्हा उद्योग केंद्रामार्फत ऍडव्हान्स गार्मेंटिंगचं आपण प्रशिक्षण पण दिलं होतं. त्याचबरोबर ज्यांच्याकडे शिलाई मशीन अवेलेबल नाहीये किंवा ज्यांना एक्सपान्शन करायचं होतं, त्याच्यासाठी आपण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम अंतर्गत जवळपास आपण 40 ते 45 केसेस आपण मंजूर केलेले आहेत. आणि त्याचबरोबर या महिलांची प्रोडक्टिव्हिटी वाढावी, इफिशियन्सी वाढावी आणि सगळ्या सुविधा आपल्याला एका छताखाली उपलब्ध करून द्याव्यात. त्याचबरोबर एक चांगलं स्किल ट्रेनिंग सेंटर उपलब्ध व्हावं इथे, या अनुषंगाने आपण क्लस्टरची स्थापना करतोय आणि ते क्लस्टर मंजूर झालेलं आहे हे मला सांगायला आवडतं. धन्यवाद.